नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीसबद्दल बोलणार आहोत. तर मग स्वागत आहे तुमचं आपल्या Study First M P S सीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस हा या चार्टर सिरीजमधला तिसरा कायदा आहे. याच्या आधी आपण या सिरीजमधले दोन कायदे बघितले, ते म्हणजे चार्टर ॲक्ट सतराशे त्र्याण्णव आणि चार्टर ॲक्ट अठराशे तेरा. यामधील तरतुदी आपण सविस्तरपणे पाहिल्या. त्यामुळं या व्हिडिओमध्ये आपण हा चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस आणि त्याच्या तरतुदी व्यवस्थितपणे समजून घेऊया. तर सर्वप्रथम या कायद्याचे महत्त्व काय, तर हा कायदा म्हणजे ब्रिटिश भारतातील केंद्रीकरणाच्या दृष्टीने अंतिम टप्पा होता. तर आपल्याला माहिती आहे की सतराशे त्र्याहत्तरचा जो रेग्युलेटिंग ॲक्ट आला त्या कायद्याने ब्रिटिशांचं भारतामध्ये केंद्रीकरणाची सुरुवात झाली आणि चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीसपर्यंत हे केंद्रीकरण पूर्ण झाले. म्हणून हा कायदा जो आहे ब्रिटिश भारतातील केंद्रीकरणाच्या दृष्टीने अंतिम टप्पा होता. म्हणजेच काय, तर अठराशे तेहतीसपर्यंत ब्रिटिशांचे वर्चस्व हे संपूर्ण भारतभर झाले. मग हा चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस आणि याची वैशिष्ट्य म्हणजेच यामधील तरतुदी आपण व्यवस्थित बघूया. तर मग यामधील सर्वात महत्त्वाची तरतूद ती म्हणजे बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल झाला आणि त्याला सर्व नागरी व सैनिकी अधिकार देण्यात आले. मग बघा, अठराशे तेहतीसपर्यंत ब्रिटिश सत्ता ही फक्त बंगालपर्यंत मर्यादित न राहता संपूर्ण भारतभर पसरली. त्यामुळं बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या जागी भारताचा गव्हर्नर जनरल असे पदनाम करण्यात आले. त्यानंतर बघा, भारतातील ब्रिटिश नियंत्रणाखाली असलेल्या पूर्ण क्षेत्रासाठी अधिकार असलेले भारत सरकार पहिल्यांदाच या कायद्यान्वये स्थापन झाले. म्हणजे संपूर्ण भारत सरकार हे चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस कायद्यान्वये स्थापन करण्यात आले. पुढे बघा, तर भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण झाला, तर लॉर्ड विल्यम बेंटिक. तर बघा, सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे तेहतीस या कालावधीपर्यंत ब्रिटिशांचा सर्वोच्च शासक भारतामध्ये जो होता तो म्हणजे बंगालचा गव्हर्नर जनरल, बरोबर. मग सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे तेहतीस या कालखंडात एकूण चौदा बंगालचे गव्हर्नर होऊन गेले. त्यानंतर मग चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस आला, तर अठराशे तेहतीस ते अठराशे अठ्ठावन्न पर्यंत भारताचा गव्हर्नर जनरल असं पदनाम होतं आणि मग त्या दरम्यान एकूण आठ भारताचे गव्हर्नर जनरल होऊन गेले. त्याच प्रकारे बघा, तर मुंबई व मद्रासच्या गव्हर्नरचे कायदे करण्याचे अधिकार काढून घेण्यात आले आणि बघा, तर पूर्ण ब्रिटिश भारतासाठी कायदे करण्याचे अधिकार केवळ भारताच्या गव्हर्नर जनरल यांना देण्यात आले. म्हणजेच याच्या आधी बघा, तर बंगालचा गव्हर्नर, त्यानंतर मुंबईचा गव्हर्नर, मद्रासचा गव्हर्नर यांना कायदे करण्याचे अधिकार होते, म्हणजे त्या त्या प्रांतासाठी.
परंतु या अठराशे तेहतीसच्या कायद्याने मद्रास व मुंबईच्या गव्हर्नरचे कायदे करण्याचे अधिकार काढून टाकले आणि संपूर्ण भारतासाठी कायदे करण्याचा अधिकार हा फक्त भारताच्या गव्हर्नर जनरल याला देण्यात आला, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, आर्थिक, कायदेशीर व प्रशासकीय विषयांबाबत सर्व निर्णय भारताच्या गव्हर्नर जनरलकडे देण्यात आले. मग पूर्वीच्या कायद्यानुसार बनवण्यात आलेल्या कायद्यांना नियम म्हणण्यात आले व या कायद्यानुसार केलेल्या कायद्यांना कायदे म्हणण्यात आले. म्हणजे बघा, सतराशे त्र्याहत्तर ते अठराशे तेरा पर्यंत जे पण कायदे झाले त्यांना नियम असं म्हणण्यात आलं आणि मग या कायद्यानुसार केलेल्या कायद्यांना काय म्हटलं तर कायदे म्हणण्यात आले. त्यानंतर बघा, ईस्ट इंडिया कंपनीचा चीनसोबतचा व चहाच्या व्यापाराचा एकाधिकार रद्द करण्यात आला. तर आपण बघितलं होतं की चार्टर ॲक्ट अठराशे तेरानुसार ईस्ट इंडिया कंपनीचा व्यापारी एकाधिकार संपुष्टात आणला होता. फक्त या ईस्ट इंडिया कंपनीला चीनसोबत व चहाच्या व्यापाराचा एकाधिकार दिला होता, बरोबर. परंतु या अठराशे तेहतीसच्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीचा तो चीनसोबतचा एकाधिकार आणि चहाच्या व्यापाराचा एकाधिकार हा सुद्धा रद्द करण्यात आला. कंपनीचे व्यापारी अस्तित्व संपुष्टात आणले. या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी अस्तित्व संपुष्टात आणले, त्यामुळे कंपनी फक्त प्रशासनिक संस्था राहिली. म्हणजेच काय की यापुढे कंपनी भारतामध्ये कोणतेही व्यापारी कार्य करणार नाही, म्हणजे म्हणजेच कोणताही व्यापार करणार नाही, तर ही कंपनी भारतामध्ये फक्त प्रशासनिक कामे पार पाडेल. मग यासाठी पुन्हा वीस वर्षांकरता कंपनीच्या सनदेचे नूतनीकरण करण्यात आले. पण बघा, कंपनीच्या नुकसान भरपाईसाठी पुढील चाळीस वर्ष भारताच्या राजस्वाच्या दहा पॉईंट पाच टक्के रक्कम कंपनीला दिली जावी अशी तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आली. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आता व्यापारी कंपनी राहणार नाही, त्यामुळे तिचा जो नुकसान होणार होता त्या नुकसान भरपाईसाठी पुढील चाळीस वर्ष, बघा अठराशे तेहतीस पासून पुढील चाळीस वर्ष भारताच्या राजस्वाच्या दहा पॉईंट पाच टक्के रक्कम कंपनीला दिली जावी अशी तरतूद या कायद्याने केली होती. तर हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, भारतातील कंपनीचे क्षेत्र हे राजाचे, त्याच्या वारसदारांचे व उत्तराधिकाऱ्यांचे विश्वस्त या नात्याने कंपनी धारण करील. म्हणजेच काय तर आता जे भारतातील कंपनीचे क्षेत्र आहे, म्हणजे सुरुवातीला ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली आणि तिने भारतामध्ये आपले वर्चस्व प्रस्थापित केले. मग आता हे जे क्षेत्र आहे ते आता कोणाचे असेल तर ब्रिटनच्या राजाचे, म्हणजे ब्रिटनचे असणार, त्यांच्या वारसदाराचे, म्हणजे राजानंतर जो वारसदार असेल त्यांचं, त्यांचे उत्तराधिकाऱ्यांचे असेल. आणि ही जी सत्ता म्हणजे हे जे क्षेत्र आहे ॲज अ विश्वस्त म्हणजे ट्रस्टी म्हणून कंपनी धारण करेल, हे लक्षात ठेवायचं. पण त्याच्यावर सर्वोच्च अधिकार कोणाचे असतील तर इंग्लंडच्या राजाचे. त्यानंतर बघा, नागरी सेवकांच्या निवडीसाठी मुक्त स्पर्धात्मक पद्धती आणण्याचा प्रयत्न केला.
तसेच कंपनीमध्ये पद धारण करण्यास किंवा कंपनीच्या सेवेत रुजू होण्यास भारतीयांना बंदी असू नये अशी तरतूद करण्यात आली होती, पण संचालक मंडळाच्या विरोधाने ही तरतूद रद्द करण्यात आली. मग बघा, तर इथे लक्षात ठेवा, भारतीयांना बंदी असू नये अशी तरतूद करण्यात आली होती, परंतु संचालक मंडळाच्या विरोधाने ही तरतूद रद्द केली. त्यानंतर बघा, तर भारतात एक समान न्यायप्रणालीसाठी सुरुवात करण्यात आली आणि यासाठी काउन्सिलचा चौथा सदस्य मेकॉले याच्या अध्यक्षतेखाली एक लॉ कमिशन म्हणजेच कायदा आयोग नेमण्यात आले. तर बघा, हा चार्टर ॲक्ट आपल्या एम पी एस सीच्या पूर्व मुख्य परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. यामधील ज्या तरतुदी आहेत ते <clears throat> यामधील ज्या तरतुदी आहेत त्या म्हणजे बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल झाला, ही महत्त्वाची तरतूद आहे. आणि पहिला भारताचा गव्हर्नर जनरल कोण झाला हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी अस्तित्व संपुष्टात आणले आणि ईस्ट इंडिया कंपनी फक्त प्रशासनिक संस्था म्हणून तिचं अस्तित्व ठेवण्यात आलं. आणि ईस्ट इंडिया कंपनीचा चीनसोबतचा आणि चहाचा जो अठराशे तेराच्या कायद्याने कायम करण्यात आला होता तो आता रद्द करण्यात आला. त्यामुळे या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी अस्तित्व संपूर्णपणे नष्ट करण्यात आले, परंतु ईस्ट इंडिया कंपनीला ॲज अ प्रशासनिक संस्था म्हणून भारतामध्ये कार्यरत ठेवली आणि याच कायद्याने ती जी मुदत आहे वीस वर्षांनी वाढवून देण्यात आली होती, बरोबर. सो हा पण पॉईंट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि भारतात एक समान न्यायप्रणालीसाठी सुरुवात करण्यात आली आणि यासाठी मॅकॉलेच्या अध्यक्षतेखाली लॉ कमिशन स्थापन करण्यात आले होते. आणि हा मॅकॉले कोण होता, तर गव्हर्नरच्या काउन्सिलचाच एक सदस्य होता, हे सुद्धा इथे महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण चार्टर ॲक्टमधील ज्या ज्या तरतुदी आहेत त्या व्यवस्थितपणे इथे बघितल्या आहेत. तर त्या व्यवस्थित लक्षात घ्यायच्या, समजून घ्यायच्या आणि यावर जर एक्झाममध्ये प्रश्न आला तर तो बरोबर सॉल्व्ह करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद.